नाही का? आता बोल, आता बोल, हा बोल, आता काय? आता बोल ना, व्हिडिओ चालू कर.
मोबाइल ये तेरा ऑफिस बंद होएगा, फिर बाद में तू
अरे तू मेरे को क्यों डरा रहा है? मेरे को
हे भाई, तू धमकी नको देऊस.
नहीं
हे भाई,
बात बता. ये थांब,
लेकिन
ऐकलं का? ऐकलं का?
आसिफ 2 मिनिट.
नाही, आता हा बोला ना चालू कर, तू बोला ना चालू कर,
देख,
पण मित्रा, तू काय बोलला मला?
तू बोला ना चालू कर. आता मित्रावरती कसा काय आला तू?
नाही नाही, पहिला तू मला काय बोललेला?
मी तुला बोललो, तुला मी खूप वेळा माझ्या बायकोकडे बघताना बघितलंय, पाठी पण येताना बघितलंय गेटच्या इथे. तुला मी त्या दिवशी किती चांगलं समजवलं रात्री, तेव्हा ती तुझ्याशी बोलायला आली पाहिजे, ती तुझ्याशी बोलायला आली पाहिजे.
तुझी बायको मला बोलली का? नाही, तुला बोलली का? तुला बोलली का?
मी आल्याला तुझ्याशी किती चांगलं बोलत होतो, तू आवाज चढवून बोलतोय माझ्याशी.
ऐक ना, नाही नाही, ते नाही, ते नाही, ते ना, आमच्या बिल्डिंग मध्ये कॅमेरा आहे.
युट्यूबर असेल, व्हिडिओ आहे का तुझ्याकडे? मी बघताना बायकोकडे, म्हणजे मी तुझा व्हिडिओ काढू, म्हणजे मी तुझा व्हिडिओ, आमचा बिल्डिंग म्हणजे काय तुझ्या नावावरती बिल्डिंग आहे?
ये आसिफ, बिल्डिंग किसका नहीं है, तेरा एक ही फ्लैट है.
ए भाई, ए आमच्या बिल्डिंग मध्ये नको सांगू ते मला.
उधर बाहर बिल्डिंग किसका नहीं है.
इथलं इथं ना, इथलं इथं नाचू नको तू.
मेरे को एक बात बता, तेरे को तेरा
बाहेर ना दुनियाला मोठी आहे, समजलं का?
बिल्डिंग छोटा, लेकिन क्या बात होता है मालूम है?
खूप
देख, मेरा बात
छोटा सा बात है, छोटा सा
वेळा बघितलंय मी ते, पण कधी आपण असं काय बोललो नाही. ठीक आहे, पण हे छोटासा बात नाही मित्रा.
मेरा देख.
बघ, त्या दिवशी मी तुला किती चांगलं बोललेलो.
मी काय बोललो तुला? मी काय, ऐक, एक एक मिनिट, एक मिनिट, चालू ठेव.
आता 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 या टोन मध्ये बोलतोय ना, हा मग आता बंद करू ना मग. हा बोल, हा बोल, हा ठीक आहे.
तुला असं वाटत असेल तर ठीक आहे. I love you.
अरे नाही मित्रा, मी तुला काय सांगतो, तू मला सांग, हे कुणाला बरोबर वाटत?
आपण बोलूच फ्रेंड्स त्याच्याबद्दल, बट त्याच्या अगोदर काही ते आपलं ॲग्रीमेंट रिन्यू झालं आहे तर त्याचे काही फॉर्मॅलिटीज आहेत पेपरच्या, तर ते आपण सबमिट वगैरे करून येऊ. मी आलोय फ्रेंड्स घरी सगळे फॉर्मॅलिटीज कंप्लीट करून, त्यासोबतच welcome to the new vlog. तर ॲक्च्युली मॅटर असं आहे, कोणीतरी हाय एक व्यक्ती lives in a society only, तर तो इकडचा प्रॉपर बोलतात ना बिल्डिंग, ज्यांची बिल्डिंग असते म्हणजे जो इकडचा त्यांचं घर आहे आणि आपण इथं Rent वर राहतो. ही is kind of बोलतात ना नजर ठेवून राहणं, बघत राहणं, पुढे पाठी करणं, तशा टाईपमध्ये मला खूप वेळा दिसून आलं ते. पूजाकडे सारखं बघत असतो, येताना जाताना पुढून पाठून. तर ते नाही, मला खूप म्हणजे खूप समजा एक वर्षाच्या वर झाली ही गोष्ट. आपल्या खिडकीच्या समोर उभा राहून, खाली उभा राहून, समोर तिथं एक हाय असं शेड टाईप तिथं उभा राहतो, तिथून बघणार आपल्या खिडकीतून वगैरे सारखं सारखं. तर नाही, ते एक लिमिटपर्यंत नाही ना. हां, बिग बॉस, बिग बॉस चालू झाला. तुला पण आवडतं बेटा बिग बॉस? व्हेरी गुड, शाबाश. अभ्यास करायचा आपल्याला. ओके ठीक आहे, समजवतो मी तिला. मी समजून आलो की तो कसं माझ्या थ्रू हिच्याशी बोलायला बघायला लागला, because त्यांनी ऑलरेडी एक कांड केलं आहे आपल्या बिल्डिंगमध्येच. ते म्हणजे आत्ताच आपल्या इथून शिफ्ट झालेत कुणीतरी, I don't want to disclose their name, but होते आपल्या ओळखीचे, व्लॉग्समध्ये पण दिसलेत एकदा दोनदा. तर त्या माणसाचं या व्यक्तीसोबत kind of affair, extra marital, okay. तर त्यांचं ते खूप वेळा भांडणं बिंडणं झाले, ह्याची फॅमिली ह्याची फॅमिली हे ते सगळं, त्यामुळे त्यांना इथून शिफ्ट होण्यास सांगितलं गेलं. तर आता तो भाई त्या वेगळ्या रागाचा आता खालती म्हणजे ते जे आपले ब्रोकर आहेत त्यांच्या थ्रू आपली कंप्लेंट करून आपल्याला इथून खाली करायला बघतो. आता मी खाली पण गेलेलो तर तो मला वेगळ्या टोनमध्ये बोलत होता. व्हिडिओ चालू गेल्यावरती तो जरा हे झाला, मित्रा मित्रा बोलायला लागला. तर मला बोलतो की तू यूट्यूबर आहे ना, तू व्हिडिओ काढलास कधी? मी तुझ्या बायकोकडे बघतो, दाखव मला व्हिडिओ, मग मी मानतो माझी चुकी दाखव. अरे म्हटली येडा आहे का खुळा, तू माझ्या बायकोकडे बघतो आणि मी तुझा व्हिडिओ काढू आणि ते व्हिडिओ काढून शाळा शाळा खेळू तुझ्यासोबत.
तर त्याला मी समजवलं आहे आता. आणि आज सकाळीच त्यांनी एक गोष्ट केली दुसरी पण, ते समोर खिडकीवरून वगैरे, ते आपण करू. जर त्यांनी जास्तच केलं तर शुअर ब्लॉगमध्ये त्याचा चेहरा पण दिसेल, आयडेंटिटी पण त्याची डिस्क्लोज करू आणि त्या व्यक्तीला चांगला धडा पण देऊ. बट कसं आपल्याला इथं राहायचं आहे, अजून खूप वेळ आहे आपण इथे, तर आपल्याला तो प्रॉब्लेम नको. व्यवस्थित राहायचं की नाही सोसायटीमध्ये, चांगला व्यवस्थित, म्हणजे हसून खेळून आपलं आपलं काम करत हे ते सगळं. तर तो ड्रंक पण असतो, त्यात त्याचा रेकॉर्ड पण खराब आहे तशाच टाईपमध्ये, म्हणजे एक्स्ट्रा मॅरिटल अफेअर्स. तर आपल्याला तसल्या व्यक्तीशी जास्त नाही काही कॉन्टॅक्ट ठेवायचा, ओके. तर म्हणून आपण इग्नोर करायचं बघतो. बट आता हे सारखंच केलं तसल्या व्यक्तीने तर मग कसं आपण सोडणार ना, मानणार तर नाहीच. तो ड्रंक पण होता त्यात की तो असं काही करतोय. शेवटी मग हातबीत मिळवून हा ठीक आहे भाई अगले टाइम से ये वो असं तसं करून म्हणतो ठीक आहे आसिफ. म्हणजे बस आपल्याला जास्त ती गोष्ट ब्लॉगमध्ये नाही हे करायची. जर त्यांनी जास्त केलंच फॉर शुअर तुमच्यासोबत मी त्याचा प्रॉपरली मग शेअर करेन गोष्ट, ओके. बट सध्यासाठी नाही, कारण की ते डोक्यात जाते हो सर. भेंडी मला दिसते, माझ्या बायकोकडे बघतो सारखं वाकून बिकून हे ते सगळं सगळं नाटके करतो ते, आणि त्यात उलटून आता खालती ऑफिसमध्ये मला भीती दाखवायला गेलाय. म्हणजे एक हफ्ता अगोदर बोललेली जी गोष्टीचे आता ऑफिसमध्ये येऊन काढायला लागलाय. आणि का त्याचं पण रिझन मला मगाशी समजलंय पूजाकडून. तर या गोष्टीला आपण ना दाबायचा प्रयत्न करू. आता आपले आपले डेली लाईफ तुमच्यासोबत शेअर होत असते, तर ही गोष्ट थोडक्यात शेअर करतोय, ओके, आपल्यासोबत. सविस्तरपणे जर त्या व्यक्तीने जास्तच केलं ना नाटके, मग शेअर करू प्रॉपर सोल्युशन सोबत. आपण काय करणार आहे, लिगल ॲक्शन्स काय घेऊ त्याच्यासाठी. काय काय हा डोकं सोडते भाव्या माझं. काल रात्री पण भाव्याने तेल मालिश केले, माझी पण मम्माची पण. आमचं डोकं दुखत होतं दुपारी फिरल्यामुळे.
ब्लँकेट दे.
आता झोपायचंय तुला?
तू एसी एवढी लावली आहे ना 20 वर ठेवून.
पूजा गरम होतंय बेकार.
20 वर ठेवलंय, इथे सगळा फ्लो येतो, मग तुझ्याकडे घेतो फ्लो.
थोड्याच वेळात फ्रेंड्स आपण फ्रेशअप होऊ, संध्याकाळ होत आली, फ्रेशअप होऊ, चहा पाणी करू आणि तेव्हा मग आपण भाव्याचे गिफ्ट्स ओपन करू आणि त्यात असला एक धमाका आहे. तू खुश आहे की नाही? का नाही बेटा, तुला आवडलं नाही गिफ्ट? कोणतंच गिफ्ट नाही आवडलं? तुला काय गिफ्ट पाहिजे होतं? काय? Thank you. तर फ्रेंड्स ते जे शिफ्टिंग केली होती दादांनी आपल्याकडे जे ते फिश टँक ठेवलं होतं ते घेऊन गेले जस्ट. तर दोन्ही पण फिश टँक गेले.
अरे चमडी झाला, सकाळी उभा होता तू इथं, बघत होता खिडकीमध्ये.
तू दाखव ना मला.
मी दाखव तुला काय काय दाखवू?
माझ्याकडे कॅमेरा आहे.
हा मग काढ तो कॅमेरा. तू तिथं खिडकीतून उभा राहून माझ्या बायकोकडे बघत होता की नाही सकाळी?
तुझी बायकोला दाखव, तुझ्या बायकोला विचार.
माझी बायको इथं नाही येणार, माझी बायको पोलीस स्टेशन मध्ये येईल डायरेक्ट.
हा चल चौकीमध्ये बघू.
तुझ्या बायकोला बोलव पहिला, तुझ्या बायकोला बोलव.
हा चल चल चौकीमध्ये बघू, चल चौकीमध्ये बघूया.
जर माझ्या बायकोला बोलवायचं तुझ्या बायकोला बोलव, तुझ्या बायकोला बोलव, बायकोला बोलव तुझ्या पहिला.
चल
चमडीगिरी करतो भाई, काही करतो तू? ए हात खाली काय भाई, ए लवड्या आमच्या द्यायचा नाही भोसडीचा.
एवढा मी घाबरत नाही.
तुला शिवी काढली, तुला शिवी काढली.
का बोलतो रे तू? का बोलतो तू मला?
ए पाटील आहे, बायकोकडे बघतो.
का बोलतो तू?
ए, ए हर दादा थांब इथे, ए, थांब ए.
दादा हर्ष दादा शांत.
हे लवड्या, हे तुझ्या आईची गांड.
ए, ए झाटू लवडू, तू आईवारी कशी शिकवी दिली झाटू?
कॅमेरा बंद कर. तुझ्या आईची गांड समजला? भोसडीचा कॅमेरा वगैरे बंद कर, समजला?
ए हा चालू आहे, चालू आहे, नाही करणार पण तुला शिकवायला झाटू तू हाय कोण?
हा, मला शिकवू नको, मला शिकवू नको, समजला?
तुला शिकवेल मी लवड्या, नाही करणार बंद.
हा, हे सगळं हे बंद कर, समजला?
मला तू संध्याकाळी ऑफिस मध्ये बोलून कसा बोलला?
हा चल,
हा काढ व्हिडिओ, काढ व्हिडिओ.
मग काढ ना,
लवड्या चमडीगिरी करतो आणि दादागिरी करतो वरून.
आम्ही करतो.
हा मग तुझ्या आई तिकडं घालायची.
चल दाखव ना.
तू काय भाई आहे का? तू माझ्या घरापर्यंत आला, मी बघून घेऊ. तू माझ्या घरापर्यंत.
तुझ्या बायकोला बोलव, तुझ्या आईची गांड, बायकोला बोलव.
ए कॅमेरा पकड प्राजक्ता, कॅमेरा पकड.
नाही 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 नाही.
वरती चल ना यार, वरती चल हर्ष. चल करत होती त्याच्यावर हात उचलायची.
पूजा बघतो ना तुझ्याकडे, तो बघतो ना.
तेच बोललीये. चल ना तू पोलीस स्टेशनला आपण
अरे पूजा, तो आपल्याला भीती दाखवतो इथं राहण्याची. काय नाही बेटा, थांब जरा. अरे खूप वेळा समजवलं तरी हिच्यावरती डोरे टाकतोय.
वरतून काय म्हणजे तुझी बायको तशी आहे का?
हा मग तेच तर.
ते नेस्को कॉलनीमध्ये हा माझी अशी तक्रार आहे की आमच्या बिल्डिंगमध्ये, समोरच्या बिल्डिंगमध्ये एक माणूस आहे, तो कंटिन्युअसली स्टेअर करत होता माझ्याशी, माझ्याकडे बघून सारखं सारखं. तर माझ्या नवऱ्याने त्याला एकदा दोनदा वॉर्न केलं होतं, पण आज त्याने खूपच जास्त हातापाई केले आणि वरतून अजून आम्हाला काय काय बोलतोय, तर मला त्याची कंप्लेंट करायची आहे. हो आहे, नेस्को कॉलनी, पूजा गायकवाड.
अरे वा, छान छान रेडी झाली बेटा.
वाव, छान दिसते. चप्पल कोणती घालू? बघतो. ही गोष्ट मी त्याला नाही सांगितली आहे हर्षला, पण ते बघणं झालं का, दिसतंय ना त्याला हे सगळ्या गोष्टी तो करतोय, तरी वरतून आम्हालाच वरतून बोलतोय तो. तेच मी बोलणार आहे, तुझ्याकडे कोणता पोरगा बघित असेल तर तो तेव्हा तू कॅमेरा चालू करून ठेवणार आहेस का? तो बघतोय त्याचा. पोलिसांना ऑलरेडी या सगळ्या गोष्टींची इन्फॉर्मेशन दिली आहे मी. ह्याच्यामध्ये आमचा वेळ वाया जातोय बस. हे पण झालं ना, अग्रीमेंट पण झालं ना, त्याच्यामुळे आम्ही सारखं रूम बदलायचा का? मग तेच ना, ते त्याला घाबरूनच झाल्यासारखं ना.
ब्रोकर आहेत पूजा, त्यांना सांगते, कारण की संध्याकाळी ब्रोकरच्याच ऑफिसमध्ये थोडंफार बोलणं झालेलं या गोष्टीबद्दल.
काय काय हो हर्ष आपको बता रहे क्या हुआ है, वो जो आसिफ करके बंदा है ना, वो बार बार बहुत दिनों से मेरे तरफ देख रहा था, ठीक है. तो हर्ष ने उसको देखा कि वो मेरे तरफ देख रहा है करके, तो एक दो बार उसने, वो हर्ष ने उसको समझाया कि भाई ऐसा मत कर, समझे, सब लड़कियां वैसे नहीं होती है, तो वो हो गया, ठीक है. उसके बाद भी वो नीचे दोपहर को अपने गोपाल के पास नीचे ऑफिस में गया और हर्ष को फोन करके नीचे बुलाया. ये सवाल मतलब मैं मेरे तरफ वो देख रहा है तो वो मैं कैमरा में तरफ से उसकी पुलिस कंप्लेंट की है.
एकदा आपल्या रूम ओनरला पण कळवते पूजा हे सगळं. आलं वाटतं.
वो तो वो उसकी गलती है, ऊपर से वो बोलना चाहता है कि मेरी बिल्डिंग है, मैं इधर ये रहता हूँ, मतलब हम रेंट पे रह रहे तो हम डर के रहे उसके पास.
तर फ्रेंड्स, आपण बुगुडीला प्रियंका ताईकडे ठेवलं होतं. फ्रेंड्स, प्रियंका ताईकडे बुगुडी होती, त्याला दादा पण होते घरी, कियांचे डॅडी. सगळं बोलून घेऊन आपण आता निघालो घरी. मला व्हायला लागला थोडा अशक्तपणा. अशक्तपणा मीन्स काइंड ऑफ तो जो होता ना आसिफ का काय कासिफ नाव आहे रे त्याचं, आसिफ काहीतरी नाव आहे.
काय माहित काय नाव.
तो दारू पिऊन इतका माझ्या समोर भक्का भक्का बोलत होता ना, तो दारूचा वास माझ्या डोक्यात गेला आणि मला ते भनभनायला लागलं आता.
त्यांना सांगते वेळी मी प्रॉपर ॲक्शन सहित करून दाखवलं की असा स्टेअर करतो हा माणूस. पहिलं कियांच्या मम्मीकडे नव्हतं दिलेलं, ती प्राजक्ता येते माहिती आहे ना, मावशींची मुलगी, ती तिच्याकडे होती भाव्या.
बेटा काय मस्ती चालू आहे बेटा? तिला लिंबू खायचा असतो पूजा, खाऊ दे
अजिबात नाही खायचा,
लिंबू. ए ते नाकाला काय लागलंय पूजा हे?
नख स्वतःच लावलं नाही.
काय बेटी तू
संध्याकाळी हर्षला मी म्हटलं, हर्ष साधं
आणि मारायचंच आहे ना, असं लय 10-12 पोरं समोर नेली ना मग फाटणार त्याची.
नाही, मी काय म्हटलं त्याला, हर्ष मी साधं दुकानात आणायला खाली मी जात नाही, खाली दुकानात किती मी खाली दुकानात आणायला कधी गेली नाही. काय या लपड्यात पडायचंय, माझा संबंधच काय याच्याशी, काय करायचं. तर हर्ष बोला, मला पण माहिती आहे की तुझ्याकडून तसं काय नाही, पण त्या माणसाची नियत बघ ना, आता एकदा नाही दोनदा नाही हजारदा त्याने ती गोष्ट केली.
तू का फूक मारते बेटा? का मम्माच्या पायाला चटका लागेल?
गरम आहे ना,
ते पाणी गरम घेतले पूजाने पाय शेकायला, त्यामुळे भाव्या त्यामध्ये फूक मारते, चटका नाही लागला पाहिजे म्हणून. अरे वा. तर फ्रेंड्स, आपण आता बसलो, मला थोडं शांततेचा ना वास खरंच डोक्यात नाही आपल्याला कसं सहन होत. कसं आहे ना, हे EV टीजिंग टाईपमध्ये थोडंसं होतं, छेडखान म्हणजे बोलण्याने नाही कधी, पण सतत नाही का पुढे पाठी करणं, बघत राहणं सारखं.
हे पडशील बघू.
तर आणि ते पण साधंसुद्धा नाही, कसं नजरेने बघणं पूजा,
खूप वाईट घाण पद्धतीने.
हां ते असं चेकआउट वगैरे करणं, पाठून पुढून जाताना येते. आणि ते मी पण बघतोय, पण कसं मी कधी बोलू नाही शकलो त्याला, because मला पूजा सतत बोलत आली की नको
मी एवढंच म्हणत आले होते की सोड, आपल्याला काय करायचं, आपण आपल्या सुखाने राहतोय ना, त्या ह्या सगळ्या गोष्टींमध्ये वेळ घालवणं किंवा ह्या गोष्टींमध्ये लपडा बिपडा करणं ते मला काय पटत नाही, मला अजिबात आवडत नाही. आपलं हे सुखासुखाने आपण राहिलेलो तेच बरं वाटतं.
नको बेटा.
आणि त्या गोष्टीमध्ये वेळ वाया घालवणं, पुन्हा त्याचे ते खुन्नस ठेवणं, हे ठेवणं, ते ठेवणं, ते मला नाही पाहिजे. त्याच्यामुळे मी ह्याला प्रत्येक वेळी अडवत होती की let go करत होती की सोड, जाऊ दे जाऊ दे जाऊ दे, तुला काय माझ्यावरती भरोसा नाही का, असं तसं करत मी याला हे करत होती.
आणि आता पण त्यातच जमा होता.
पण आता जरा जास्त
पण माझं हां ही असं माझं एवढंच होतं बाई, मला तुझ्यावर भरोसा आहे पण माझ्या समोरच्यावरती भरोसा नाही ना.
ए
तो तसा नाही आहे व्यक्ती की आपण let go करू, कारण की त्याचं आहे तसं रेकॉर्ड आपण ऐकलंय कोणाकोणाकडून काय. आता हे ह्याचं हे आहे ना, हे एक वर्षाच्या अगोदरपासून त्याचं ते चालू आहे सारखं कुठं पाय
एवढंच टेन्शन आहे, पण आता एवढंच टेन्शन आहे की त्याला आता ते पोलीस कंप्लेंट केलं, त्याचा खुन्नस घेऊन त्याने काढला नाही पाहिजे बस.
नाही रे पूजा काढणार. इनफॅक्ट फ्रेंड पोलिसांनी इतकं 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 सपोर्ट केलं ना पोलीस स्टेशनमध्ये गेल्यावरती.
हा म्हणजे ते ते सपोर्टिव्ह होते रे, पण त्याच्या मनात त्या गोष्टीचं हे बसलं असेल ना, ते येऊन मग because आपल्याला माहिती नव्हतं या अगोदर की तो आपल्याच बिल्डिंग मध्ये राहतो करून. जेव्हा आता माहिती पडलं त्याच्यामुळे ती गोष्ट त्याने त्या वेगळ्या वेने नाही काढली पाहिजे बस, एवढंच आहे.
कसलं कोणता वेगळा वेणी नाही, आम्हाला माहिती आहे बघ, तू तू तसा विचार करशीलच, पण हाय ना, आहे मी आहे, परत फ्रेंड्स आशू, मयू, आपल्या पाठी प्रियंका ताई राहतात, त्यांचे हस्बंड दादा वगैरे सगळे आपण आहेत.
त्रास देणं.
किती इतकं मॉरल सपोर्ट भेटला ना सगळीकडून की सपोर्टिव्ह फील होतो. बट कसं आतापर्यंत ही गोष्ट आपण नाही कुठं शेअर केली, कारण की आम्ही जाऊ दे जाऊ देच बोलतो. हे असले लफडे जास्त दिवस त्याच्यातच गेला. गेल्या हफ्त्यामध्ये मी रात्री कचरा फेकायला गेलेलो तेव्हा ह्यांनी मला बोलावलं. मला बोलतो की मित्रा मी तुझ्या घरी यायला कधी आलो तर वाईट नको मानू, मला भेटायचं आहे तुला. आणि एकदम दारूचा नशेत होता. मी म्हटलं मित्रा तू एकटा नको येऊस, मला तुझ्यासोबत म्हणजे तुझं असं काही आहे ना, मला थोडं रिस्की वाटतं, प्लीज त्याला हात जोडून रिक्वेस्ट केली, तू मी नसताना अजिबात घरी नको जाऊस कधी, ठीक आहे. तो बोलतो नाही नाही कधी वाईट नको समजू मला, मी चांगल्या ह्यानी येईल. मी म्हटलं नको मित्रा नको, नाही. तो बोलतो नाही माझ्या मैत्रिणींना माझ्या मित्रांना मला भेटायचं आहे कुणाला तरी, तू मला. मी म्हटलं नाही नको, तू मला बोलव, मी असताना ये घरी, किंवा मला सांग, मी येतो खाली भेटायला त्यांना. कारण की मला माहिती होतं तो असंच बोलतोय, असंच बोलतोय, कोणच नसेल, पण त्याला जस्ट माझ्या थ्रू हिच्याशी, कारण की त्याचा रेकॉर्ड तसा आहे. आता इथं पाठी पण त्याचा एक मॅटर झाला, तर तो त्यांनी तसंच केलेलं की पहिला त्या हजबंडशी फ्रेंडशिप गोडी गोडी लाडी गोडी गेली आणि त्याच्या थ्रू मग त्याच्या घरी येणं, मग वाईफसोबत त्याचा मॅटर विटर झाला, हे ते सगळं येतं.
ए साईडला साईडला.
मग ते आता त्या कमिटीनी म्हणजे ते सगळ्या मॅटरमुळं त्या त्या फॅमिलीलाच ते आता गेले जातात इथून, आपल्या त्यांच्याबद्दल वाईट नाही बोलायचं, ओके. तर आता हा भाई काय करायला लागला, सारखा सारखा आता आपल्यावरती यायला लागला. गेल्या हफ्त्यात मला बोलून बोलतो तसं तर मी त्याला मना केला, तर 7-8 दिवस पहिल्याचा राग आत्ता संध्याकाळी त्यांनी मला ऑफिसमध्ये बोलवलं. असं म्हणणं की तुम्ही Rent वर राहता त्यांना शांत राहायचं. मी म्हटलं अरे मग शांत म्हणजे आम्ही शांतच आहे, तू असं काहीतरी करायला बघतोयस. तो बोला तुझ्यात आहे नाही, मग तू काढ व्हिडिओ, चल दाखव मला काय करतो तू. मी म्हटलं मी कशाला, मला एकतर तो 1च्या 4चा टाईम आजकाल यूट्यूबचा काहीतरी प्रॉब्लेम चालू आहे, व्हिडिओ ब्लॉग आत्ता अपलोड केला ना फ्रेंड्स तर 2-3 तास लागतात त्याला HD मध्ये प्रोसेस व्हायला, अपलोडिंग वगैरे. त्या हाताच्या इथून फाटलं, मला पकडत होते ना सगळे.
चांगलं टी शर्ट होतं यार हे. ये चल तुला मी रील्स दाखवते.
मग लकीली ऑफिसमध्ये असताना फ्रेंड्स ते जे आपले जे ब्रोकर आहेत त्यांनी माझी तिथं त्यांनी मला सपोर्ट केला की असल्या माणसाची ना डायरेक्ट कंप्लेंट करत जावा, असला एंटरटेनच नका करत जाऊ. ते दादा खूप चांगले आहेत खालचे, त्यांनी सरळ सांगितलं माझ्या ऑफिसमध्ये त्याला बोलले तू दारू पिऊन येऊ नाही शकत, पहिली बात तर दारू पिऊन येऊन इथं तू माझ्या पार्टीला त्रास नाही देऊ शकत, तुझी मी कंप्लेंट करेन. तर तो त्यांना धमकी देत होता की भाई तुझं दुकान बंद होईल. ते बोलले तसली धमकी आम्हाला देऊ नको, ते पण खूप अगोदरपासून इथं दुकान लावून आहेत.
तर त्या भाईचा असं झालं ना की तो इथं वावरत असतो ना या सोसायटीमध्ये, 4-5 बिल्डिंग आहे तिथे, त्याला वाटते तो इकडच्या इकडचाच भाई झालेला आहे मोठा. त्याला म्हटलं बाबा तू आमची बिल्डिंग आमचं हे आमचं ते करू नको, बिल्डिंगच्या बाहेर चल आणि तिकडं बघ किती किती मोठी मोठी दुनिया आहे बघ पहिला तू. ऑफिसवरून बेटी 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 2 मिनटं शांत बस ना बेटी. तिला अंगावर घ्यायचं पण तिला ते ब्लँकेटच घ्यायला जमत नाही. झालं आता शांत बसणार? ओके. संध्याकाळी ही दिवाबत्ती करताना आपल्या खिडकीच्या इथं त्यांनी ते फिक्स म्हणजे त्यांना असं वाटतं त्यांनी ते ठराविक टाईम ठेवले दिवाबत्ती करताना ना जास्त करून, किंवा संध्याकाळचं सकाळचं इथं उभा असते पूजा केस विचरत वगैरे खिडकीमध्ये, किंवा इथं दिवाबत्ती आपलं कसं खिडकीच्या समोरच आहे ना दिवाबत्ती. हा भाई हमेशा तिथं समोर खिडकीच्या त्या टायमिंगला उभा राहणार, समोर तिथं कट्टा आहे तिथे तिथे दारू पीत, कधी रात्रीचा कधी दुपारचा सकाळचं. आज पण मग हे संध्याकाळचं हे सगळं झाल्यानंतर संध्याकाळी त्याची वाईफ, त्याचा मुलगा आणि तो समोर बसलेला आपल्या खिडकीच्या खाली थोड्या पुढे, तर खाली उभा होता आणि तिथून जशी उभा राहून दिवाबत्ती करत होती तसं मग लगेच तिथून खालतून दिसतं ना, तर मग ते माहिती आहे मेळ्यामध्ये असं मोठा भोपू असं पॉ करून वाटतो जोरात भोपू, तो बघून बघून वाजवायला लागला.
आले आले लाव, हे लावते, आले आले लावते, ये. आले आले.
तर पहिला मला वाटलं कोणतरी लहान पोरगं वाजवतं खेळतात वगैरे, पण जसं मी खिडकीत बघायला आलो की यार कोण वाजवतंय, तसं तो होता आणि वरती खिडकीत बघून आपल्या इथं बघून तो असं वाजवत होता काय काय. तर मग मी आलेलो बघून ना मग तो लगेच उलटा फिरला आणि मग त्याची वाईफ पण तिथं थोड्या पाठी बसलेली, मग तिच्याकडे जाऊन तो उभा राहिला परत. मग नंतर मग भोपू घेऊन तो मग निघूनच गेला, मग गरब्याच्या इथे गेला खाली वगैरे. पण मग तिथं मला ना वाईट वाटलं की यार हा माणसाने एवढं संध्याकाळी बोललं आणि हा गुरमी दाखवायला लागला, आता आमच्यावरती गुंडेगिरी काय टाईप करायला लागला. आणि त्याच्या सपोर्टला इकडच्या अजून 3-4 लोक की कॅमेरावरती भरोसा आहे ना, मी कॅमेरा काढून बघूया आपण सकाळी किती वाजता बघितलं, काय केलं, हे केलं, ते केलं. मी म्हटलं अरे भाई तुम्ही लोक कोणत्या गोष्टीला सपोर्ट करताय, तुम्हाला माहिती आहे तुमचा मित्र तसा आहे. सगळे आम्ही पोलीस स्टेशनला जाताना पूजा काय बोलत होते का तसाच आहे, हा तसाच आहे, हा तसाच आहे.
कंप्लेंट करा, कंप्लेंट करा.
अरे तुम्हाला माहिती आहे हा तसाच आहे, तर मग बाकीच्यांनी काय ॲडजस्ट करायचं ह्याच्या ह्याच्या ह्या बिहेवियर वाईज.
तू गाणं बघणार आहे की बंद करू?
आणि बघणं वेगळं आणि सारखं अननेसेसरी स्टेअर करणं वेगळं आहे, ते एक हवसच्या डोळ्यांनी हे वेगळं आहे म्हटलं. ह्याचं खूप वेळ झाला मी बघतोय. आणि आता तो कसं आपल्याशी स्वतःहून कॉन्टॅक्ट करायला बघायला लागला हे 2-3 इन्सिडेंटपासून. त्याच 2-3 मित्र समजवत होते की नको हा, काय करू नको, म्हणजे ठीक आहे तो तसाच आहे, तो तसाच आहे, अरे जाऊ दे आम्ही समजवतो हे ते. मी म्हटलं भावानं तुम्ही त्याला पहिला का नाही समजवलं, एखाद्या बाईला तू अनकम्फर्टेबल फील करवतोय. आपल्याकडे जी ही कंप्लेंट आहे, काय बोलतात त्याला, NCमध्ये कुठं त्याचं नाव, हां आसिफ, आसिफ, आसिफ करून नाव आहे.
आसिफ.
तसा हा आसिफ आहे ना, तसंच आसिफ नको, त्याचं पूर्ण नाव नको घ्यायला. हा आसिफ फ्रेंड्स खरं सांगतो, इथं ज्या अगोदर पण त्यांनी एक्स्ट्रा मॅरिटल अफेअर ठेवलेलं ना, ते पण म्हणजे आपल्याला त्या ह्याच्यात नाही जायचं आहे त्याचं ते रिलिजियस टाईपमध्ये, बट हे खरंच हा तसा पद्धतीचा करतोय हा माणूस. त्याच्या अगोदरचा पण त्याच्यासोबत तो ट्राय करत होता, ते पण मराठीच होते, आत्ता पण तेच, आणि सोसायटीमध्ये पण जास्त करून त्याला तसलंच आहे. तर हा बाय आता आम्ही कशाला याचं सहन करून घ्यायचं आहे सारखं. पोलीस स्टेशनमध्ये त्याला सिनियर मॅम होत्या, त्यांनी इतका त्याला चांगलं समजवलं दमदाटी करून. पोलीस पण होते तिथं, दुसरे पण अधिकारी होते. पूजा
सर्वच अधिकारी होते, त्याला खूप जास्त प्रमाणात बोलत वगैरे होते, पण तरी सुद्धा तरी त्याची गुरमी काही खतम नव्हती. तिथे आतमध्ये त्या लॉकअप सारखं होतं, त्याच्यामध्ये उभा राहून तो हर्षला खुणवून वगैरे बोलवत वगैरे होता असं तसं. आणि
मला बोलतो इकडे, आता काही खरं नाही इकडे. मी बोललो अरे भाई काय काय म्हणजे कोणत्या बेसिसवरती हा भाई एवढा इतका कॉन्फिडन्स किंवा काय काय ह्याला कुणाचा सपोर्ट आहे का, हा कोणता डॉन आहे का, भाई आहे का, कोण आहे? पोलीस स्टेशनमध्ये उभा राहून अशी नाटके करतोय. पूजा काय करायचं? पूजा बोलली इग्नोर कर, खाली बघ. खाली बघितलं, मग मॅम आल्यावरती मी त्यांना सांगितलं मॅम इथं उभा राहून पण तो तसंच करतोय. मग ते बोलले आम्ही बघतोय ह्याला रात्री, आता कंप्लेंट लिहून घेतली, माझ्या नावाची कंप्लेंट लिहिली आहे. बोलले परत जर अजून काय केलं ना मग
माझ्या नावाची देतील.
आपल्याला नाही हो हे सगळं पटत. मग
अशा टायमाला काय झालं होतं, जेव्हा हर्षला मी खाली ज्या कंडिशन मध्ये बघितलं ना, मी माझ्या हातात एका हातात भाव्या आणि हर्षला अडवणं मला खूप डिफिकल्ट गेलं, कारण का त्याच सिच्युएशन मला पण स्वतः सुचत नव्हतं की मी करू काय. मी भाव्याला मग एकीकडे म्हणजे प्राजक्ता आहे तिच्याकडे मी दिला आणि
तू मला आईवरून शिव्या द्यायला लागला, भाई तू म्हणजे काय करतोय, तू कोणत्या दुनियात आहे आणि तू कोणत्या ह्यानी आम्हाला धमकवतोयस? अबे म्हणजे एक टाईपची गुंडागर्दी टाईप करतोय फ्रेंड सिरियसली, की मी करणार आहे सगळं, काय करणार आहे तू, Rent वर राहतोय इथं. मी बोललो भाई आम्ही Rent वर आहे, म्हणजे आमच्या बायका काय तुला पटवायसाठी ठेवल्या तिथे.
त्याचं तसंच होतं, तीच गोष्ट होती. त्याला जास्त करून भाव नाही दिला ना त्या गोष्टीला, त्याला हे राग आला आणि त्याने हे सगळं उकरवून काढलं.
राग आला. म्हणजे आपल्याला हे सगळ्या गोष्टी नाही वाढवायच्यात. बस जर त्या व्यक्तीने उद्या परवा वगैरे काय केलं तर मॅमने आपल्याला नंबर दिलाय, पोलीस स्टेशनला फोन करायचा आहे सरळ, त्याची मग कंप्लेंट, मग बघू आपण लिगली जे काय होतंय ते. खरं सांगू फ्रेंड्स, खरं सांगतो मी, मला आता सतत काळजी लागून राहील. साला मी कधी कुठं बाहेर गेलो फिरायला किंवा कुठेही गेलो, घरी पूजू असते, बघू असते, तर एक राहणार. I hope so तुम्ही समजता मला काय बोलायचं आहे ते. नाही त्या आसिफ या माणसाला ना नाही हो, त्यांची हिंमत अशी नाही झाली पाहिजे. मुळात साला तिथं कोण त्याला ओरडायला येत नाही मध्ये की तू हे काय करतोयस, नको करू, सगळे बोलतात तो तसाच आहे, जाऊ द्या.
तो तसाच आहे, त्याला हे करून द्या, जाऊ दे जाऊ दे कर. अरे तुम्ही तसाच आहे तसं बोलूच कसं शकता? जर तसाच आहे त्याला समजवा, नाही तर त्याला काहीतरी हे करा, ऍक्शन घ्या. तुम्ही तसंच आहे म्हणून सोडून देता आणि
तो काय लहान बाळ थोडी ठीक आहे, तसंच आहे,
तेच गोष्ट मग ते आमच्यासाठी पण हे बोलवते की जाऊ दे तसंच आहे, तुम्ही पण सोडून द्या. का सोडून द्यायचं? त्याने आज आत्ता माझ्यासोबत असं केलं, उद्या दुसरं कोणीतरी असं, तिसरं, चौथं, पाचवं हेच
करतोच आहे तो. हे पहिलं ना, हे चालूच असतं सारखं तसं. तो मला कसं बोलतो त्यात की मी तसा आहे ना, तर तुझी बायको पण तशी आहे का, तुझी बायको पण तशीच आहे का, मी पटवू का तिला?
मी जर असा आहे तर तुला तुझ्या बायकोवरती तुला काय भरोसा नाहीये का?
मी म्हटलं अरे तू काय बोलतोय यार, म्हणजे कोणत्या लेवलचं त्याचं ते गोष्टीचं त्याचा कॉन्फिडन्स गेलं बघा ना. तो मला बोलतोय की मी असा आहे ना, मी असाच राहणार, तुझी बायको तशी आहे का, ती पटणार आहे का माझ्याकडून, तुला विश्वास नाही का तिच्यावरती? म्हणजे इथं का आम्ही परीक्षा परीक्षा खेळायला आलो आहे, इथं सोसायटीमध्ये राहायला आलो आहे. म्हणजे कोण पण आटू माटू झाटू येणार आणि बोलणार मला की मी तुझ्या बायकोला पटवतो, ती पटणार आहे का? आणि मी चुती आहे ते ऐकून घ्यायला तसल्या माणसाचं, मी येडा आहे तसला ऐकून घेऊ. फिरलं माझं पण डोकं, मग मी पण शिव्या घालायला चालू केला, व्हिडिओ चालू केला मी पण मग, कारण की तो मला बोलतोय मी आता बघ मी काय करतो, मला सारखी धमकी देतो व्हिडिओ चालू करून दाखव, व्हिडिओ कर, व्हिडिओ कर, काय मला हे शिकवू नको, मी हे सगळं खूप बघितलंय. मग केला मग व्हिडिओ चालू मी, आणि मग मी आता करतोय तुमच्यासोबत शेअर. समजवणारे आम्हाला बोलतात आहे बाबा तो तसा आहे, तुम्ही नीट राहा ना. मी बोला अरे आम्ही नीटच राहतोय.
म्हणजे ह्याच्यासाठी आहे ना प्रत्येक वेळी ह्याच्यासाठी मला हा अडवत आला होता गोष्टी की थांब, म्हणजे जो जेव्हा पण कधी तो दिसेल ना तेव्हा तो हर्ष बोलायचा थांब सोबत जाऊया, थांब सोबत जाऊया. ठीक आहे सोबत जाऊया हे नाहीये, पण प्रत्येक वेळी का काय मी त्याच्यासाठी मी का हे करू, माझं हे चेंज करू लाईफ.
म्हणजे आता आपण पार्किंगमधून स्कूटीवरून पार्क करायचो, तर हा बाय आपल्या लिफ्टच्या इथून जाणारा रस्ता गल्ली छोटी आहे, तर हा काय करणार आडवं म्हणजे लिफ्टकडे तोंड करायच्या ऐवजी पूर्ण गल्ली पॅक करून असं कमरेवर हात ठेवून उभा राहणार, रस्ता अडवून उभा राहणार सारखं. इथून येताना स्कूटी पार्क करून आतमध्ये येताना कोपऱ्याला उभा राहणार, मग बुग्गूला असं पुढं पुढं घ्यायला ना, मग पूजाकडं असं जाणार. मग ते सगळं मला नव्हतं पाहिजे, म्हणून मी मग हिला बोलायचो पूजा तू थांब, आपण एकसाथ जाऊया. मग ते किती दिवस ना, मग हिला पण ते नाही माझ्यावरती पण चिडत होती की त्या माणसासाठी आपण आपलं का असं कोंडून राहिल्यासारखं राहतो.
चिडत होती कारण का प्रत्येक वेळी गाडीवरून उतरला ना का हातात सामान वगैरे असायचं, मग ते ना सामान तेवढा वेळ हर्ष गाडी पार करणार, मग त्याच्यात हेल्मेट ठेवणार, मग ते सगळं सामान काढणार, मग तेवढा वेळ ते सामान पकडून राहणं, बुबूला पकडणं खूप हे व्हायचं, हात दुखायचा अक्षरशः. आणि कधी कधी तर बुबूला उचलून घेतलेला असायचा हातात सामान, मग तेवढा वेळ उभं राहायचं हर्ष करेपर्यंत, तोपर्यंत मी वरती येईन, दरवाजा उघडेन, आतमध्ये जाईन किंवा हे सगळं करेन. नाही, त्या माणसासाठी तेवढा वेळ मला थांबून राहावं लागायचं हर्ष सोबत जायचं म्हणून.
कारण की आता कारण की हिलाच आता मॅटर नव्हतं पाहिजे, तर माझंच होतं की बाबा पाऊस पडतो आपण काय करू नाही शकत, छत्री करून आपण उभा राहू, तू एकटी जाशील तर तो तसं काय करतो ना, म्हणून तू माझ्यासोबत उभा राहायचा. पण ती पण ऑफकोर्स वैतागणारच त्या गोष्टीला.
पण आता चला, एकदाचं झालं तर आपण पोलिसांपर्यंत पण ही गोष्ट पोचवली आहे. त्यांच्याकडून पण खरंच फार वनराई पोलीस स्टेशन फ्रेंड इतकं सपोर्ट भेटला आहे आम्हाला त्यांच्याकडून. मॅम, सर, मॅमनी खूप आम्हाला छान सपोर्ट केला. त्याला पण चांगला बेत दिला, ओरडलं त्याला, समजवलं त्याला, बोलले. आता आपण पोलीस स्टेशनमधलं नाही आपण काय हे केलं, कारण की त्यात मला नव्हतं, कारण की ते बोलताना ना तुम्ही बघितलं इतका जवळ उभा होता ना, त्याचा पूर्ण दारूचा वास माझ्या डोक्यात गेलेला. तर फ्रेंड्स नो वरीज, आपण उद्या रिअली सॉरी भाव्याचे गिफ्ट अनबॉक्सिंग आपण नाही केले, ते करू आपण उद्याच्या व्लॉगमध्ये आणि कमिटीवाल्यांशी.
आता ह्या सगळ्या गडबडीत 4 वाजलेत. आता झोपायचं, उठायचं.
चला भेटूया आपण फ्रेंड्स उद्या नवीन व्लॉगमध्ये. रिअली सॉरी आज आपल्याला जास्त दुसरा काही नाही करता आलं, ह्याच्यात आपला बराचसा वेळ गेला आणि really sorry friends. Gift boxing आणि ते दुसरं सरप्राईज आहे ते पण आपण उद्या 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 दाखवू.
उद्या सगळं आता उद्या. आता चला
का वेळ दिलास फ्रेंड्स आपला व्लॉग बघण्यासाठी आजचा, त्यासाठी मनापासून धन्यवाद. भेटू आपण सगळे उद्या नवीन व्लॉगमध्ये. Thank you so much for watching. Take care. Bye bye. Bye करा बुजी, बाय करा, बाय बाय.
बघू, बाय कर.
हे बघा फ्रेंड्स, आपण केलेली NCचं लेटर. आता आपण पूर्ण तर नाही दाखवू शकत म्हणून उलटा पेपर दाखवतोय. सोबतच फ्रेंड्स होतं ते आता रात्रीचे 3:15. आपण पण लाईटी बंद करू आणि भेटू उद्या नवीन व्लॉगमध्ये, आहे ना फ्रेंड्स? हां, बाय बाय. हां बेटा, हां लाईट बंद करू
लाईट बंद कर सांग. एसीची लाईट पण बंद कर.
काय?
एसी चालू आहे बट्टू, एसीची लाईट बंद करायला सांगितली. हा हा.
हां ठीक आहे, बंद करतो. ओके.